तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
नांदगाव नगरपरिषद निवडणुकीत शिवसेनेने इतिहास घडवला आहे. तब्बल नऊ वर्षांनंतर झालेल्या या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजप महायुतीने एकतर्फी विजय मिळवत नगरपरिषदेवर भगवा फडकवला आहे. नांदगाव नगरपरिषद निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदासाठी शिवसेना भाजप युतीचे उमेदवार सागर हिरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश बनकर यांचा तब्बल तीन हजार एकशे चौसष्ट मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला आहे. या निवडणुकीत एकूण वीस नगरसेवक पदांपैकी एकोणीस जागांवर शिवसेनेचा दणदणीत विजय झाला असून फक्त एक जागा अपक्ष उमेदवाराकडे गेली आहे. नगराध्यक्षपदाच्या लढतीत शिवसेनेचे सागर हिरे यांना सात हजार चारशे त्र्याऐंशी मते, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश बनकर यांना चार हजार तीनशे एकोणीस मते मिळाली. या निवडणुकीत एकूण एकोणीस हजार नऊशे बेचाळीस मतदारांपैकी बारा हजार तीन मतदान झाले. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट, भाजप आणि आरपीआय यांनी महायुती करत ताकद दाखवली, तर अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढत देऊनही अपयशी ठरली आहे. या विजयात समृद्धी बँकेच्या चेअरमन अंजुमताई कांदे यांचा देखील मोलाचा वाटा असून महिलांना मोठ्या प्रमाणावर संधी देत शिवसेनेची महिला शक्ती त्यांनी मजबूत केली आहे. प्रभाग निहाय निवडून आले नगरसेवक. प्रभाग एक अ जगताप कल्पना वाल्मिक सातशे एक्कावन्न मते, शिवसेना. प्रभाग एक ब टिळेकर वाल्मिक हरिदास सातशे चौऱ्याहत्तर मते, शिवसेना. प्रभाग दोन अ पांडव दीपक प्रमोद बिनविरोध, शिवसेना. प्रभाग दोन ब नावंदर स्वाती अमोल बिनविरोध, शिवसेना. प्रभाग तीन अ कसबे विद्या अभिमान आठशे एकोणसत्तर मते, शिवसेना. प्रभाग तीन ब शिंदे राजेश भागवत आठशे त्र्याहत्तर मते, शिवसेना. प्रभाग चार अ खरोटे योगिता सचिन बिनविरोध, शिवसेना. प्रभाग चार ब कासलीवाल शोभा नेमीचंद बिनविरोध, शिवसेना. प्रभाग पाच अ पाटील स्नेहल सूरज सहाशे सदुसष्ट मते, शिवसेना. प्रभाग पाच ब शेख सईद रशीद आठशे वीस मते, शिवसेना. प्रभाग सहा अ देवरे किरण जयप्रकाश बिनविरोध, शिवसेना. प्रभाग सहा ब कवडे वंदना चंद्रशेखर बिनविरोध, शिवसेना.
प्रभाग सात अ शेवरे बाळू गोपाळा सहाशे बत्तीस मते शिवसेना. प्रभाग सात ब पाटील रुपाली चेतन नऊशे नव्याण्णव मते शिवसेना. प्रभाग आठ अ पृथ्वीराज शिरीष पाटील सातशे बहात्तर मते शिवसेना. प्रभाग आठ ब खान जुबेदाबी गफ्फार खान बिनविरोध शिवसेना. प्रभाग नऊ अ सोळसे काका वनाजी तीनशे एक्क्याण्णव मते शिवसेना. प्रभाग नऊ ब राखी महावीर जाधव सहाशे पस्तीस मते शिवसेना. प्रभाग दहा अ गायत्री प्रकाश शिंदे नऊशे ब्याऐंशी मते शिवसेना. प्रभाग दहा ब काशीनाथ फकीरराव नऊशे बारा मते अपक्ष. एकूणच नांदगाव नगरपरिषद निवडणुकीत आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने विकासाच्या जोरावर मतदारांचा विश्वास पुन्हा एकदा जिंकला असून पालिकेवर भगवा फडकवत राजकीय वर्चस्व सिद्ध केलं आहे.
सांगाल अं, मनमाड आणि नांदगाव. नांदगाव तर एकतर्फी झाली, पण मनमाडमध्ये
सर्वात प्रथमतः मनमाडमध्ये एकतर्फीच झाली. सर्वात प्रथमतः ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातले मनमाड शहरातल्या माझ्या मायबाप जनतेचे आणि नांदगाव शहरातल्या माझ्या मायबाप जनतेचे कांदे कुटुंबीय शिवसेना आणि सर्वच शिवसेना पक्षाच्या वतीने मी त्यांचे शतशः आभार मानतो. आमच्या शरीरामध्ये शेवटच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत आम्ही त्यांची सेवा नक्कीच करू, असे ह्या विजयाच्या माध्यमातून मायबाप जनतेला आश्वासित करतो. शहर विकास बबलू भाऊ माझे लहान भाऊ आहे, फरहानदादा असेल, मयूर भाऊ असेल, साईनाथ भाऊ गिडगे असेल, आमचे नांदगावचे सागर हिरे असेल, आम्ही भाऊ आहोत. आमचं एक कुटुंब आहे. आम्ही शिवसेना हा आमचा एक कुटुंब आहे. त्यामुळे भुयारी गटारी असेल, पूल असेल, एम I D C असेल, तरण तलाव असेल महिलांसाठी, व्यायामशाळा असेल, अजून खूप कामं बाकी आहे आमचे. त्याच्यामुळे आता आम्ही सगळे एकत्र मिळून हे काम करणार आणि नक्कीच हे सर्व काम आता आदरणीय नगराध्यक्ष बबलू भाऊंच्या नेतृत्वाखाली, तालुका अध्यक्ष साईनाथ भाऊ गडगे यांच्या नेतृत्वाखाली, शहर प्रमुख मयूर बोरसे आणि आमचे सगळ्यांचे खांद्याला खांदा लावून लाग काम करणारे फरहानदादा यांच्याबरोबर आम्ही हे काम
अ, निवडून आला, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
या नांदगाव शहरातील तमाम मायबाप जनतेने पुन्हा एकदा अधोरेखित करून दिलं की नांदगाव विधानसभा मतदार मतदारसंघाचे कुटुंब प्रमुख हे आमदार सुहास आण्णा कांदे आणि सौ अंजुमताई कांदे हेच आहेत. आजचा निकाल जो आपण बघतो आहे ते फक्त आणि फक्त आमदार सुहास आण्णा कांदे यांनी जो नांदगाव शहराचा मतदारसंघाचा विकास केला आहे, जनतेने, या मायबाप जनतेने पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपला मत देऊन आणि संपूर्ण पॅनलला विजयी केलंय. तरी मी या नांदगाव शहरातील तमाम मायबाप जनतेचे मनापासून आभार मानतो आणि आमदार सुहास आण्णा कांदे आणि सौ अंजुमताई कांदे यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली या नांदगाव शहराचा राहिलेला जो काही विकास आहे तो पूर्ण करण्याचा आम्ही संपूर्ण नगरसेवक जेवढे निवडून आले तेवढे प्रयत्न करू.
नांदगाव शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ब- बघायला गेलं तर जे रस्त्यावर आपला व्यवसाय करतात, ज्याच्यामुळं शहरामध्ये येण्या जाण्याचं लोकांना अडचण निर्माण होती, जर त्याही गोरगरीब बिचाऱ्यांना त्यांचंही नुकसान होऊ नये त्यासाठी आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या माध्यमातून आणि नगरपालिकेच्या एखादी जागा म्हणा किंवा त्यांना एखाद्या ठिकाणी कसं स्थलांतरित करण्यात येईल याचा प्रयत्न देखील करणार आहोत.
धन्यवाद.
बी के नऊ मराठीसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.